तर महाराष्ट्राच्या राजकारणात टीका करताना पुन्हा एकदा भाषेचा दर्जा खालावला आहे मुख्यमंत्र्यांवर टीका करताना खासदार संजय राऊतांची जीप घसरली आहे मुख्यमंत्री शेतावर काय उपटत होते ते माहिती नाही मात्र त्यांनी उपटा उपटी थांबवून राज्यात लक्ष घालावं असा टोला राऊतांनी लगावला आहे तर मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीचा अपमान करणाऱ्या राऊतांना राजकारणातून उपटण्याची गरज असल्याची टीका भाजप आमदार नितेश राणेंनी केली राज्याचे मुख्यमंत्री दोन दिवस शेतावर काहीतरी उपटत होते आपण पाहिलास काय उत्तर मला माहित नाही म्हणजे चित्र आहे सगळ्या तिथे उपटत आहेत ती उपटा उपटी थांबवून त्यांनी आता तरांगे पाटील यांच्यामुळे ती परिस्थिती या राज्यात निर्माण झाली आहे मुंबईत निर्माण होऊ पाहते त्यात लक्ष घातलं पाहिजे आणि हे एका पक्षाचं काम नसून या राज्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र घेऊन त्यांनी तोडगा शोधाला मुख्यमंत्र्यांबद्दल अशी भाषा करण्याच्या अगोदर हे अशा कार्ट्याला खरं म्हंटल तर, तर उपटण म्हणजे काय असतं याच्या प्रयोगशाळेत पाठवलं पाहिजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीचा सन्मान अगर संजय राजाराम राऊतला करायला जमत नसेल तर त्याला महाराष्ट्राच्या राजकारणातून एकदाच उपटून बाजूला टाकावं असं मला वाटतं त्याची वेळ आलेली आहे